हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ बस स्थानक ते जवाहर साखर कारखान्यापर्यंतच्या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ग्रामपंचायत सदस्य महेश कोरवी यांनी उपोषण केलं. आमदार राहुल आवाडे यांनी उपोषणस्थळी भेट दिली. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना रस्त्याचं काम तात्काळ सुरू करण्याची सूचना आमदार आवाडे यांनी केली आहे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ बस स्थानक ते जवाहर साखर कारखान्यापर्यंतच्या मुख्य रस्त्याची दुरवस्था झाली आहे. ठिकठिकाणी खड्डे पडले तर रस्त्याची डागडुजी आणि डांबरीकरण तसंच दिशादर्शक फलक, झेब्रा क्रॉसिंग सुद्धा नाही. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ग्रामपंचायत सदस्य महेश कोरवी यांनी उपोषण केलं. आमदार राहुल आवाडे यांनी उपोषणस्थळी भेट दिली. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावून घेतलं. तसंच या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करण्याचे निर्देश आमदार आवाडे यांनी दिले. त्यानंतर महेश कोरवी यांनी उपोषण मागे घेतलं. यावेळी उपसरपंच अभिषेक पाटील, ग्रामपंचायत सदस्य रणजित खोत, मुकुंद पतंगे, गजानन वायंगडे, अविनाश घोडेस्वार, शामराव पाटील, तानाजी पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.